सोलापूर महापालिका प्रभाग क्रमांक बावीसमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या प्रचारादरम्यान विकासाकामाबाबत नागरिकांमध्ये सकारात्मक विचार पूर्ण चर्चा होताना दिसून येत आहे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार किसन जाधव दत्तात्रय नडगिरी अंबिका नागेश गायकवाड चैत्राली शिवराज गायकवाड हे पदयात्रा घरोघरी भेटी व गाठीभेटीच्या माध्यमातून गुरुवारी धोंडेबा वस्ती रामवाडी अंबाबाई मंदिर परिसर येथील मतदारांशी थेट संवाद साधत असून त्यांच्या अपेक्षा समस्या व सूचना जाणून घेत आहेत याप्रसंगी राजू जाधव दीपक जाधव कैलास हटकर समीर सिकंदर अंकुश गायकवाड फिरोज पठाण शिवनवाज कवठेकर आदींची उपस्थिती होती प्रभागात आतापर्यंत मूलभूत सुविधेसोबतच स्वच्छता व्यवस्थेचा दर्जा सुधारणा कचरा व्यवस्थापन सार्वजनिक आरोग्यसेवा महिला व ज्येष्ठ नागरिकांसाठी सुविधा अंतर्गत रस्त्याचे सुशोभीकरण तसेच सार्वजनिक जागांचे सौंदर्यकरण यावर भर देण्यात आल्याचे नागरिक सांगत आहे गेल्या दोन दशकापासून प्रभागाच्या विकासाशी संबंधित असलेल्या नागेश गायकवाड यांच्या कार्याचा वारसा यंदा सौ अंबिका गायकवाड पुढे नेत असून त्यांच्या संपर्क मोहिमेलाही नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे आज प्रभाग क्रमांक बावीस येथे मतदारांच्या गाठीभेटी घेत असताना गेली चार दिवस झालं सातत्यानं माझ्या प्रभाग बावीस मधील तमाम भागामध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत चारही उमेदवार स्वतः मी किशन जाधव माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड यांच्या सहभागी होते अंबिका ताई गायकवाड युवा सहकारी शिवराज गायकवाड यांच्या सहभागी होतील छत्रवती गायकवाड आणि दत्तात्रय नडगिरे असे चे चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीचे घरोघरी प्रचारार्थ करत आहोत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील जिल्ह्याचे पालकमंत्री जयेंद्र जयाभाऊ गोरेसाहेब असतील शहर मध्येचे तरुण तडफदार युवा आमदार देवेंद्रदा कोटे असतील शहर उत्तरचे माझे शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक असतील शहर दक्षिणचे आमदार सुभाष बापू देशमुख असतील अक्कलकोटचे पाणीदार आमदार सचिन कल्याण शेट्टी असतील आणि भारतीय जनता पार्टी असेल यांच्या माध्यमातून फडणवीस साहेबांच्या माध्यमातून राज्याचा विकासाचा घोडदोड सुरू आहे जिल्ह्याचा विकास पालकमंत्री जयाभाऊ गोरेंच्या माध्यमातून सुरू आहे शहराचा विकास शहराचा सर्वांगीण विकास शहराचे तिन्ही आमदारांच्या माध्यमातून आणि अक्कलकोटचे दमदार आमदारांच्या माध्यमातून हा विकास सुरू आहे ही विकासाची गंगा माझ्या प्रभाग बावीस मध्ये यावं हा संकल्प घेऊन आम्ही मतदारांना गाठीभेटी घेत आहोत मी मतदारांना आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की कि किशन जाधवच्या मनातील संकल्पन असेल नागेश गायकवाडच्या मनातील संपर्क संकल्पना असेल इतर दोन्ही उमेदवारांच्या मनातील संकल्पना असेल ज्या ज्या ठिकाणी मी मतदारांना भेटी घेत आहे मतदार मला प्रभाग बावीसचा विकास कशा पद्धतीने करावा प्रभाग बावीस मध्ये काय हवा आहे प्रभाग बावीस मध्ये कशा पद्धतीने डेव्हलपमेंट हवाय मतदारांच्या मनामधील विकास येत्या सत्रामध्ये आम्ही करून दाखवणार आहोत हा अभिवचन हो हा विश्वास मी मतदारांना देत आहे मागच्या कालखंडामध्ये मी आणि माझे सहकारी नगरसेवकांनी जो विकासाचं काम केलेलं आहे त्या विकासाच्या कामाच्या जोरावर आम्हाला सर्व मतदार बघिने मतदार बांधव मतदार ज्येष्ठ बांधव आणि तरुण सर्व सहकारी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मला देत आहेत मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून तमाम सोलापूर शहरवासियांना असेल विशेष करून प्रभाग बावीस मतदारांना असेल कळकळीचे आणि नम्रतेची विनंती करतो येत्या पंधरा तारखेला सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत आमचे भारतीय जनता पार्टीचे जे चारही उमेदवार आहेत त्यांचं चिन्ह आहे कमळ कमळ चिन्हावरील बटन दाबून